500 में बिक जाओगे, नहीं रोक पाओगे। वतन में बिक जाओगे, नहीं रोक पाओगे। गरीब में बिक जाओगे, नहीं रोक।
ही अवस्था झालेली आहे खोपोलीची. 500-500 रुपयाला जर तुम्ही आपले मतदान विकणार असाल तर खोपोलीची ही अवस्था आपल्या राजकारण्यांनी आणि जे नेते आहेत त्यांनी करून ठेवलेली आहेत. जे आपले अधिकारी आहेत त्यांनी आपल्या खोपोलीला बरबटून ठेवलेले आहे. भुयारी गटार योजनेमध्ये एक वर्षा अगोदर हे रस्ते खोदून ठेवलेले आहेत, परंतु त्यानंतर रस्ते रिपेअरच केलेले नाही आहे. करोडो रुपयांची भुयारी गटार योजना असताना त्याच्यामध्ये रस्ते रिपेअर करण्यासाठी नियोजन असताना सुद्धा आजपर्यंत भुयारी गटार योजनेमध्ये खोदलेले रस्ते रिपेअर का केलेले नाही आहे, हा आपण प्रशासनाला प्रश्न विचारायला पाहिजे. अतिशय भयान अशी परिस्थिती खोपोली येथील DP रोडची करून ठेवलेली आहे. भुयारी गटार योजनेमध्ये अख्खाच्या अख्खा रोड खोदून ठेवला व त्याची परत दुरुस्ती करण्यात आलेली नाही आहे. खूप छान असे हे रस्ते होते पूर्वी, परंतु प्रशासनाने रस्ते खोदून ठेवले. 1-1.5 वर्ष झाला, परंतु या रस्त्यांची रिपेअरिंग होत नाही आहे आणि जागोजागी खड्डे वगैरे झालेले आहे. 70-70 लाख रुपये नगर परिषद टर्फ बनवण्यासाठी खर्च करत आहे, परंतु जे नागरिकांना गरजेचे आहे, जी आवश्यकता आहे, जे बेसिक रिक्वायरमेंट आहे त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. बेसिक रिक्वायरमेंट आहे रस्ते, पाणी, साफसफाई, ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले जात आहे. आपण पाहू शकता किती गलिच्छ अशी ही अजिबात साफसफाई नाही आहे, जागोजागी पाणी साठलेले आहे, अशी खोपोली नगर परिषदेची अवस्था झालेली आहे. परंतु नगर परिषदेचे जे प्रशासनिक अधिकारी आहेत ते आपले पैसे वाया घालवत आहेत, नागरिकांचे कराचे पैसे वाया घालवत आहेत आणि जे नागरिकांना खरंच गरजेचं आहे ते काहीही काम ते योग्य करत नाही आहे. त्यासाठी नागरिकांनी जागृत व्हायला पाहिजे. नागरिकांनी ह्या बाबीकडे गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे आणि प्रशासनाला जाब विचारायला पाहिजे.
स्कूल है यहाँ।
आता आपण पाहू शकता इथे ही शाळा आहे आणि शाळेच्या बाजूच्या रस्त्याची काय अवस्था आहे. तिथे गटारीचं पाणी रस्त्यावरून वाहत आहे. कित्येक पत्रकारांनी आवाज उठवला, कित्येक तक्रारी नगर परिषदेमध्ये केले, परंतु नगर परिषद प्रशासन त्याकडे अजिबात लक्ष देत नाही. नगर परिषद प्रशासन उदासीन झाले आहे की काय, अशी शंका निर्माण होत आहे.
यहीं रुकते।